नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. माननीय आमदार इद्रिस नायकवडी यांच्या निधीतून दत्त मंदिरात दीपस्तंभ बसवण्याच्या कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. मिरज आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक वीस मधील नदीवेस चौगुले बोळ येथे दत्त मंदिरात दीपस्तंभ बसवण्यात आले. या कामाचा शुभारंभ आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या व स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. या कामासाठी निधी माननीय अख्तर नायकवडी नगरसेवक यांनी पाठपुरावा केला. माननीय राधिका मिलिंद हरगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी, सांगली शहर जिल्हा यांच्या प्रयत्नातून हे काम पूर्ण झाले. उद्घाटन प्रसंगी माननीय महादेवांना कुरणे, माजी सभापती, माननीय सौ जयश्री वहिनी कुरणे, माजी नगरसेविका, माननीय श्वेत कांबळे, आर पी I युवा जिल्हाध्यक्ष, माननीय चंद्रकांत मैगुरे, माननीय ईश्वर जनवाडे, मिरज शहर अध्यक्ष, माननीय प्रतापराव पवार, मिरज तालुका किसान सभा अध्यक्ष, माननीय पंकज म्हेत्रे, जनसुराज्य शक्ती युवा जिल्हा अध्यक्ष, माननीय राहुल पवार, सुनील मंगावते, विनायक शेरबंदे, शशिकांत चौगुले, सावता म्हेत्रे, सतीश गोचडे, तानाजी बेगडे, अरुण राजपूत, विनायक चिकोटे, राजू बेगडे, बाळू गोचडे, गजानंद पोतदार, महादेव घटनंदी, गंडू वरकल, गुंडू बेडगे, रवी को गोचडे, किरण गोचडे, नितेश चौगुले, सुशांत देसाई, अलका गोचडे, अनिता बेडगे, मंजुश्री गोचडे, शालन गोचडे, प्राजक्ता कुरणे, वंदा माळी, पुष्पा देसाई, छाया राजपूत, रेश्मा गोचडे, स्वाती गोचडे यासह मंदिर विश्वात व परिसरातील मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, C B S news Marathi, Sangli.